नमस्कार, मी अमेय परुळेकर, रत्नागिरी शहरात राहणारा एक नागरिक, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. रत्नागिरी शहराची सुधारित मंजूर विकास योजना महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम सदतीस एक नुसार मौजे झाडगाव न नगर भूमापन क्रमांक सातशे सहासष्ट, आठशे एकसष्ट व आठशे बासष्ट या शेती व तत्सम विभाग बागायत जमिनीचा रहिवासी वापर असा फेरबदल करण्याबाबत रत्नागिरी नगर परिषदेने जाहीर नोटीस दिली होती व हरकती मागवल्या होत्या. रत्नागिरीचा नागरिक म्हणून ती जाहिरात नोटीस बघून त्याबद्दल मी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरकत दिली होती. रत्नागिरी नगर परिषदेची जी जाहीर सूचना पेपरात आली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, सर्व नागरिकांना असे कळवण्यात येते की ज्यांना फेरबदलाबाबत आपल्या सूचना अगर हरकती द्यावयाच्या असतील त्यांनी सदर जाहीर सूचना महाराष्ट्र शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्यापासून एक महिन्याच्या मुदतीत लेखी स्वरूपात रत्नागिरी नगर परिषदेत कार्यालयात सादर कराव्यात. आता ह्या जाहिरातीमध्ये पहिला मुद्दा असा आहे की जर कोणाला ह्या बद्दल हरकत द्यायची असेल या शहराच्या सुधारित मंजूर विकास योजनेच्या बद्दल तर त्यांनी एक महिन्याच्या आत असं जाहिरातीत नमूद आहे आणि त्याच्यात असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्र शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत लेखी स्वरूपात द्यावी. पण महाराष्ट्र शासन राजपत्रामध्ये किती तारखेला प्रसिद्ध झाले ही तारीखच मुळात नगर परिषदेने जाहीर नोटिसीत दिलेली नाही. सुरुवातीला राज्य सरकारने सांगितल्यापासून अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून एक महिन्याच्या आत किंवा तीस दिवसाच्या आत सुनावणी घेणं आवश्यक आहे. मी हरकत दिली आहे नऊ सप्टेंबरला दोन हजार चोवीस रोजी, जाहीर सूचना त्याच्या आधी आले, म्हणजे म्हणजे जे काय राजपत्रात यायला पाहिजे होतं महाराष्ट्र शासनच्या ते त्याच्या आधी यायला पाहिजे होतं. त्या हिशोबाने गणित केलं तर नऊ ऑक्टोबर जास्तीत जास्त नऊ नोव्हेंबरच्या आसपास आधी सुनावणी होणं अपेक्षित होतं. सुनावणी झाली सत्तावीस नोव्हेंबरला, म्हणजे मुदतीच्या बाहेर झाली. हा पहिला मुद्दा आहे. नंतर दुसरा मुद्दा असा आहे, या जमिनीचा वापर रहिवासी करण्यासाठी या जमिनीच्या जमीनदारांनी रत्नागिरी नगर परिषदेकडे पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला व सदर कायद्याचे कलम सदतीस एक अन्वये रत्नागिरी सुधारित विकास योजनेचा वापर विभागात फेरबदल करण्याची कारवाई हाती घेण्यास प्रशासकीय ठराव एकशे एकोणसाठ दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस नुसार मंजुरी दिलेली आहे, असं यामध्ये म्हटलंय. म्हणजे पहिली गोष्ट, जमीन मालकाने दिलेला अर्ज आणि प्रशा रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रशासकाने पास केलेला ठराव नंबर एकशे एकोणसाठ हे दोन्ही दोन हजार चोवीस साली झालेले आहेत. रत्नागिरी नगर परिषदेचा विचार करता रत्नागिरी नगर परिषदेमध्ये नगर परिषदमधील नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा कार्यकाल दोन हजार बावीसच्या आधीच संपुष्टात आलेला आहे. तेव्हापासून प्रशासक नेमतो, प्रशासक सगळा कार्यभार सांभाळतो, नगर परिषद सांभाळतो, निर्णय घेतो. पण हा ठराव पास करण्यासाठी नगर परिषदेच्या प्रशासकाला का एवढी अर्जन्सी होती आणि तातडीचं कारण होतं हे त्यांनी जाहीर नोटिशीत दिलेलं नाही. नगर परिषदेत जेव्हा नगराध्यक्ष आणि नगरसेवक असतात त्यांची सभा होते, त्याच्यावर चर्चा होते, प्रश्नोत्तर होतात, ठराव ठेवला जातो आणि ठराव जर बहुमताने मंजूर केला तरच तो ठराव होतो, अशी कायदेशीर पद्धत आहे. आता मुख्याधिकारी सांगू शकतात की नगर परिषदेमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा कार्यकाल संपल्यामुळे मी प्रशासक असल्यामुळे मी ठराव मंजूर केला, पण ठराव मंजूर करायची गरज काय होती याचं कारण मुख्याधिकाऱ्यांनी या जाहीर नोटिशीत दिलेलं नाही किंवा तसं आम्हाला काही सांगितलेलं नाही. त्यामुळे ही ठराव आहे तो कायदेशीर म्हणता येणार नाही, कारण तातडीची गरज काही कुठेच दिसत नाही आणि तसा या जाहीर नोटिशीत उल्लेख पण नाही. त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे नगर परिषदेच्या जाहिरातीत की जमीन मालकां जमीन मालकांनी रत्नागिरी नगर परिषदेकडे पंचवीस सहा दोन हजार चोवीसच्या अर्जाने विनंती केली आहे की ह्या जागेचा वापर रहिवासी करण्यासाठी करण्यात यावा, पण जमीनदारांना ह्या अर्ज करण्याची गरज का पडली हा महत्त्वाचा विषय आहे. शेती आणि बागायत हे अन्न उत्पादन करणाऱ्या जमीन आहे आणि ही शेती बागायतीची जमीन आहे असं जाहीर नोटिशीत नगर परिषद स्वतः कबूल करते. आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान तयार केले, त्यामध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत भारतीय संविधानाच्या भाग तीन मध्ये. त्यातला महत्त्वाचा अधिकार आहे जगण्याचा अधिकार, जो भारतीय संविधानात अनुच्छेद एकवीस मध्ये आहे. त्याला ॲक्च्युली अनुच्छेद एकवीस मध्ये जग right to life and personal liberty असा आहे. वैयक्तिक स्वातंत्र्य हा विषय थोडा इथे लागू होत नाही, पण जगण्याचा अधिकार लागू होतो. जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा लागतो, शुद्ध हवा लागते. ही जागा आहे, ही फळबागेची जागा आहे, शेतीची जागा आहे. या ठिकाणी सरकारने जमीन मालकांना मदत केली, प्रोत्साहन केलं तर तिथे शेतीचं उत्पादन घेतलं जाऊ शकतं. फळबाग लागवड केली तर फळांचं उत्पादन घेऊ शकतं, तर काही प्रमाणात अन्नाचा पुरवठा ह्या जमिनीतनं होऊ शकतो आणि जगण्यासाठी आवश्यक असलेल्या अन्नाचं उत्पादन ह्या जमिनीतनं होऊ शकतं, जेणेकरून रत्नागिरी नागरिक मधील नागरिकांचा जगण्याचा अधिकार जो बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक भारतीयाला दिलाय भारतीय संविधानात, त्याचं संरक्षण होण्यास मदत होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राज्य सरकार व नगर परिषदेचे मुख्याधिकारी ह्यांना घरं आणि इमारती बांधकामासाठी आरक्षित जमिनी किंवा शेत जमिनी किंवा फळबागाच्या जमिनीच का पाहिजेत हा प्रश्न न सुटलेला आहे. कारण ह्या आरक्षित जमिनीच का न राज्य सरकारला आणि पाहिजे ह्याच्याबद्दल राज्य सरकारने देखील स्पष्टीकरण दिलेलं नाही किंवा नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं नाही. तसेच ही जी काय जाहीर सूचना मुख्याधिकारी नगर परिषदेने पेपरात दिली होती त्याच्यामध्येही उल्लेख नाही की हे आरक्षित जमीन आणि ह्याची जमीन इमारत आणि रहिवासी कशाला रहिवासीसाठी कशाला पाहिजे. लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, इमारती घरांची राहण्यासाठी कमतरता आहे, हे सगळी गोष्ट मान्य आहे, पण त्याच्यासाठी आरक्षित जमीन किंवा शेत जमीन हा पर्याय होऊ शकत नाही. आपल्या रत्नागिरी शहरात, रत्नागिरी शहराच्या आजूबाजूला जी आरक्षित जमीन नाही, जी शेत जमीन नाही, अशा जमिनी आहेत, तिथे रहिवासी बांधायला जर बांधायचं असेल तर सरकार योजना करून बांधू शकतं. ही जी नगर परिषदेची जाहीर सूचना आहे त्याच्यात रत्नागिरी शहराची सुधारित विकास योजना, महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक टी पी एस अठरा नव्याण्णव ऑब्लिक तेरा oblique C R C R dash एकशे शहाऐंशी ऑब्लिक ए ऑब्लिक नव्याण्णव ऑब्लिक यू डी डॅश बारा दिनांक सत्तावीस चार दोन हजार अन्वये भागशः मंजूर केलेली असून ती एकवीस जून दोन हजार पासून अंमलात आलेली आहे असं यामध्ये नमूद आहे. म्हणजे ही जी अधिसूचना आहे ही राज्य सरकारची आहे. राज्य सरकारच विकास आराखड्याला पुढे मंजूर विकास आराखडा करायचे विचार करत आहे. जर राज्य सरकारला जर मंजूर विकास आराखडा करायचा असेल तर रत्नागिरी शहराच्या ऐवजी रत्नागिरीच्या आजूबाजूच्या परिसरातल्या जमिनी ज्या आहेत त्याचा विकास त्यांनी करावा. ज्या आरक्षित नाहीत, ज्या शेत जमिनी नाही, ज्या फळबागा नाहीत, कातळ जमिनी कुठे असतील तर कातळ जमिनी घ्याव्यात. कातळ जमिनीवर घरं बांधता येतात पण कातळ जमिनीवर शेती करता येत नाही. आंब्याची झाडं कातळ जमिनीत लावायची असतील तर पहिले खड्डे खोणायला लागतात, त्यात माती टाकायला लागते, मग झाडं रोपं लावायला लागतात आणि मग पुढची गोष्ट करता येते. नुसती कातळ जमिनीवर शेती पण करता येत नाही आणि झाडं पण लावता येत नाहीत. मग ह्या लोकांना फळबाग आणि आरक्षित जमिनी जी आहेत त्या जमिनी रहिवासी आणि शेतीसाठी कशाला पाहिजेत हे न सुटलेलं कोडं आहे. त्यात परत रत्नागिरी नगर परिषदेने रत्नागिरी शहरामध्ये वृक्ष गणना केली होती, त्याचा कागद माझ्याकडे आहे. हा रत्नागिरी नगर परिषदेचा वृक्ष गणनेचा कागद आहे जो नगर परिषदेत मी अर्ज करून काढलाय. याची माहिती मी ऑलरेडी मला मिळाली होती, त्याचा हा कागद आहे.
पूर्णपणे. आता हा जो वृक्ष गणना आहे ती रत्नागिरी नगर परिषदेने माझी वसुंधरा दोन पॉईंट शून्य या अभियानाअंतर्गत दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात वृक्षगणना केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण वृक्षांची संख्या प्रभागानुसार पुरातन वृक्ष, खाजगी वृक्ष, शासकीय वृक्ष अशी संख्या दिलेली आहे. आता एकूण वृक्ष संख्या बघितली तर दोन लाख तेरा हजार तीनशे एकोणऐंशी आहेत सगळे वृक्ष मिळून. त्यात खाजगी वृक्षांची संख्या एक लाख शहात्तर हजार दोनशे सत्तेचाळीस, शासकीय वृक्षांची संख्या छत्तीस हजार नऊशे बावीस आणि पुरातन संख्या वृक्षांची संख्या दोनशे दहा. म्हणजे आपल्या दोन हजार एकवीस बावीस वर्षात जी काय गणना झाली त्यात दोन लाख तेरा हजार तीनशे एकोणऐंशी वृक्ष आहेत असा नगर परिषदेचा आकडा आहे, माझा नाही. आणि त्याच्यामध्ये पण शासकीय वृक्ष फक्त छत्तीस हजार नऊशे बावीस आहेत. आता ही जी झाडं जी आहेत ती प्रदूषण कमी करायला मदत करतात, हवा शुद्ध ठेवायला मदत करतात. कापूर, वड, पिंपळ सारखी झाडं लावली तर ते जास्तीत जास्त ऑक्सिजन निर्मिती करतात आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. तर अशी झाडं लावता येतात. त्याचबरोबर फळबाग जर लावली तर फळबाग फळं पण देतात आणि काही प्रमाणात जिवंत झाडं ऑक्सिजनची पण निर्मिती करतात. म्हणजे तोही आपल्याला वाढत्या नागरीकरणाच्या दृष्टीने फायदा आहे. लोकांना असं वाटतं की मी डेव्हलपमेंटच्या विकासाच्या विरुद्ध आहे. मी डेव्हलपमेंट विकासाच्या विरुद्ध अजिबात नाही आहे, पण डेव्हलपमेंट विकास करत असताना आपला बाबासाहेब आंबेडकरांनी जो जगण्याचा अधिकार दिला आहे अनुच्छेद एकवीस मध्ये, जो प्रत्येक भारतीयाला दिलेला आहे, जो प्रत्येक नागरिकाला दिला आहे, तो जगण्याचा अधिकार प्रत्येकाला उपभोगायचा असेल तर चांगली हवा, चांगलं अन्न हे प्रत्येकाला मिळायला पाहिजे. आणि ही जमीन जी आहे ती शेत जमीन आणि फळबागाची जमीन आहे, जेणेकरून ह्यातनं काहीतरी उत्पन्न निघू शकतं जर सरकारने जमीन मालकांना चांगलं सहाय्य, मदत आणि प्रोत्साहन केलं तर. म्हणून हे नुसते आरक्षित जमिनी डेव्हलपमेंट करून रत्नागिरीचा विकासही होणार नाही. जे अन्न तिथनं जमिनीतनं उत्पादन होऊ शकतं तेही सरकार घालवून बसेल. आणि ह्या आरक्षित जमिनीत समजा इमारती आणि घरं बांधली तरी पंचवीस तीस वर्षाने परत वाढीव लोकसंख्येच्या दृष्टीने परत दुसरी कुठली तरी आरक्षित जमीन घेऊन परत तिथे इमारत बांधायचा विचार केला तर असं करताना सर्व जी शेती पिकाऊ, फळबागाची पिकाऊ जमीन आहे ती हळूहळू नामशेष होईल आणि कालांतराने भविष्यात अन्नाचा तुटवडा निर्माण होईल आणि त्याने भारतीयांना आणि रत्नागिरीतल्या नागरिकांना जास्त त्रास सहन करावा लागेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधानात अधिकार दिलेला आहे त्याचं उल्लंघन राज्य सरकारकडनंच होणार आहे असं दिसतंय. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधान भाग चार आहे ज्याच्यात मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत. त्याच्यात अठ्ठेचाळीस ए नावाचा अनुच्छेद आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की सरकारने पर्यावरणाचं संरक्षण, पर्यावरणाचा दर्जा सुधारण्यासाठी protect and improve the environment म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन आणि त्याचा विकास होण्यासाठी काम केलं पाहिजे. पण इथेच सरकारच स्वतः कॉन्क्रिटीकरण, शहरीकरण करून पर्यावरणाचा समतोल बिघडवण्याचा प्रयत्न करते. शेती तिथे झाडं लावली, फळबागा तयार केल्या तर तिथे काही जंगली पक्षी सुद्धा तिथे घरटी बांधून राहू शकतात. इकोसिस्टीमला त्याने मदत होईल, शेती फळबागातनं उत्पन्न मिळेल, ते लोकांना उपयोगाला होईल, सगळी सिस्टीम व्यवस्थित होऊ शकते. त्याच्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करायला पाहिजे. आणि राज्य सरकारने हा जो विकास आराखडा मंजूर केला आहे तो मंजूर करण्याच्या आधी बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानात काय तरतुदी दिल्या आहेत ह्याचा विचार करणं गरजेचं होतं, त्यांनी केलेलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक महाराष्ट्रात देखील आहेत, रत्नागिरी शहरात देखील आहेत आणि ते जागरूक मतदार आहेत. त्यामुळे राज्य सरकारने ही अधिसूचना रद्द करावी अशी मला विनंती आहे.
तुमच्या हरकतीवर नगरपालिकेच्या प्रशासकांनी काय उत्तर दिलं किंवा काय सांगितलं?
नगर परिषदेच्या जे बाबरसाहेब तिथे बसले होते आणि बाकी अधिकारी बसले होते त्यांनी काहीही सांगितलेलं नाही. माझा त्यांना पहिला प्रश्न असा होता की नगर परिषदेत नगरसेवक नगराध्यक्ष नसताना, तुम्ही प्रशासक असताना अशी कोणती तातडीची गरज होती की तुम्ही ठराव मंजूर केलात? हा जो माझा हरकत अर्ज आहे त्याच्या पहिल्या पानावर शेवटच्या परिच्छेदात मी स्पष्टपणे नमूद केलंय की तातडीची गरज ठराव पास करायची होती असं कुठेही दिसत नाही. आणि जर तातडीची गरज आहे असं जर प्रशासकाचं म्हणणं असेल मुख्याधिकाऱ्याचं, तर तसा उल्लेख त्यांनी काय गरज होती त्याचा उल्लेख त्यांनी जाहीर नोटिशीत करायला पाहिजे होता, तो त्यांनी केलेला नाही.
अधिकारी, कर्मचारी आणि प्रशासक यांच्या व्यतिरिक्त आणखीन कोणकोण त्या चर्चासत्रामध्ये सामील होते किंवा बसून होते?
त्या सुनावणीच्या वेळेला पहिली गोष्ट महाजनी वकील मॅडम आहेत त्या स्वतः स्वतः तिथे आल्या होत्या, त्यांनी हरकतीचे काही मुद्दे मांडले. त्याचबरोबर तिथे न माजी नगरसेवक निमेश नायर होते, ते सुद्धा बसून आमचं बोलणं ऐकत होते. तसेच महाजनी मॅडम बरोबर इतर स्मितल पावसकर आणि बाकीचे दोन लोक आली होती, त्यांनीही म्हणणं मांडली होती, पण त्यांची हरकत काय दिली ती मला माहिती नाही. मी फक्त त्यांचे मुद्दे ऐकून घेतले आणि माझ्या हरकतीच्या मुद्द्यावर मी बोललो.